खोपोलीत नार्वेकरांच्या विरोधात ठाकरे गटाची निदर्शने,नार्वेकरांना जोडे मारून शिवसैनिकांनी केला निषेध. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनाच खरी शिवसेना असल्याचा निकाल विधानसभेचे सभापती राहुल नार्वेकर यांनी दिल्यानंतर राहुल नार्वेकर यांच्या विरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने खोपोली शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकासमोरील परिसरात शिवसैनिकांच्या वतीने निषेध व्यक्त करत घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी शिवसैनिकांनी राहुल नार्वेकरांच्या फोटोला जोडे मारत तीव्र शब्दात निषेध व्यक्त केला. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे तालुका प्रमुख एकनाथ पिंगळे यांनी राहुल नार्वेकर यांनी घेतलेला निर्णय चुकीचा असल्याचे सांगत नार्वेकरांच्या विरोधात तीव्र संताप व्यक्त केला.
आणि उभी उभी राहत असताना तिथे संपूर्ण शिवसैनिकांनी, संपूर्ण तळागाळातला माणूस, सामान्य माणसाचं पाठबळ उद्धव साहेबांच्या पाठीशी उभं आहे. आज त्यांनी पाहिलं की आज त्यांनी एवढं करून सुद्धा त्यांचं भागलं नाही म्हणून चौदा आमदार डिस्क्वालिफाय केले नाही, त्यासाठी पुन्हा ते कोर्टात जाण्याचा विचार करतायत. म्हणजे त्यांचे नाही केले, आमचेही केले नाही, तरी ते कोर्टात जाण्याचा विचार करतायत. तर ह्याचा अर्थ काय होतो की बाबा त्यांना संपवायचं ते पूर्णपणे संपवण्याचा ते विचार करतायत. पण तुम्ही आम्हाला काय दोन महिने चार महिने राहिले त्याच्यामध्ये तुम्ही आमदार अपात्र कराल किंवा अजून काय कराल, पण त्याच्या पुढे गेल्यानंतर जेव्हा निवडणुकीला सामोरे जाल त्यावेळेला तुम्ही कोणाच्या चिन्हावर उभे राहताय हे पहिले तुम्ही तपासून घ्या. कारण तुम्ही जरी धनुष्यबाण आमचं चोरला असेल तर तुमच्यात हिंमत नाही धनुष्यबाणावर लढायची, एवढं नक्की सांगतो. त्यांना कमळाबाईचं कमळाबाईचा हात धरून त्यांना उभं राहावं लागेल आणि मग इथली जनता त्यांना माफ करणार नाही, कारण त्यांनी केलेल्या स्वार्थापोटी केलेले सगळा जो आंदोलन आहे, स्वार्थापोटी केलेली ही जे काय गद्दारी आहे ही त्यांच्या अंगाशी आल्याशिवाय राहणार नाही आणि इथली जनता त्यांना माफ करणार नाही एवढं निश्चित.
यावेळी खोपोली प्रभारी शहर प्रमुख संतोष देशमुख, संपर्क प्रमुख नितीन मोरे, संघटक दिलीप पुरी, प्रवक्ते विलास चाळके यांच्यासह मोठ्या संख्येने शिवसेना, युवा सेना, महिला आघाडी तसेच सर्व शिवसेना अंगीकृत संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते. Bureau report, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.